छत्रपती शिवाजी महाराज चौक बनले अपघाताचे प्रवण स्थळ, अपघातांची मालिका सुरूच. पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक हे आकर्षणाचे ठिकाण न बनता अपघाताचे प्रवण स्थळ बनले आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस यामध्ये अनेक अपघात घडले व या अपघातात काहींना आपला जीव गमवावा लागला तर काही गंभीर जखमीसुद्धा झाले आहे. तरीसुद्धा वाहतूक शाखेकडून या बाबींवर कोणतीही उपाययोजना करताना मात्र अद्यापही बघितले नाही. असाच काहीसा अपघात आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे सकाळी दहा ते साडेदहा वाजताच्या सुमारास ट्रक क्रमांक एम एच एकोणतीस बी ई त्र्याण्णव एक्क्याण्णव व दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी एक्स चौऱ्याण्णव झिरो आठ या दोघांचा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु दुचाकी वाहन हे थेट ट्रकच्या चाकाखाली जाऊन अडकले होते. या अपघातानंतर काही काळ वाहतूक खोळंबली होती. त्यानंतर घटनास्थळी वाहतूक पोलिसांनी जाऊन संपूर्ण वाहतूक सुरळीत केली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणाऱ्या अपघातांबाबत कधी ठोस पावले उचलले जातील हा गंभीर प्रश्न आता उपस्थित झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतूक शाखेने हे ठिकाण अपघाताचे प्रवणस्थळ असून या ठिकाणावरून वाहने हळू चालविणे असे फलक लावावे असे नागरिक म्हणत आहे.